आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
जगदीशच्या हत्येनंतर उद्ध्वस्त कुटुंब, हृदय पिळवटून टाकणारी घटना, बागलाण तालुक्यात हळहळ व्यक्त. बागलाण तालुक्यातील कंधाणे येथील रहिवासी असलेले व सध्या कामानिमित्त नाशिकमध्ये वास्तव्य करणाऱ्या जगदीशच्या निर्घृण हत्येने संपूर्ण कुटुंब आणि परिसरावर अकल्पनीय दुःखाची सावली पसरली आहे. तो एक हसरा, प्रेमळ, सर्वांशी जोडणारा व्यक्ती होता. प्रत्येकाच्या जीवनात तो आनंदाचे वाऱ्याचे प्रतीक होता. आज त्याची अनुपस्थिती घरातलं प्रत्येक कोपरे रिकामे केले आहेत आणि प्रत्येक हळहळीत न्हालेले डोळे जगदीशच्या आठवणींनी भरून गेले आहेत. आईवडिलांसाठी तो फक्त मुलगा नव्हता, तो त्यांच्या जीवनाचा आधार, हसण्याचं कारण, आत्म्याचा भाग होता. बहिणींसाठी तो फक्त भाऊ नव्हता, तर विश्वासाचा, प्रेमाचा आधार होता. मित्रांसाठी तो सोबत, गप्पा, खेळ आणि हास्याचे पल होता. आणि आता या सर्व प्रेमळ नात्यांवर निर्घृण हत्येचा काळोख पसरलाय. जगदीशच्या जाण्याने घरातील वातावरण बदलून गेले आहे. जिथे पूर्वी त्याचं हास्य गुंजायचं, तिथे आता शून्य आणि स्तब्धता पसरली आहे. घरातील प्रत्येक वस्तू, प्रत्येक कोपरा त्याच्या आठवणींनी भरलेला आहे, पण त्याचा जीव नाही. ही हृदय पिळवटून टाकणारी अनुभूती केवळ दुःखच देत नाही, तर एक कठोर वास्तव समोर आणते. जीवन किती क्षणिक आहे आणि हिंसा किती विनाशकारी ठरू शकते. सामाजिकदृष्ट्या ही घटना खूप गंभीर आहे. एक व्यक्ती गमावली गेली, परंतु त्याच्याशी जोडलेल्या नात्यांवर, स्वप्नांवर, आशांवर आणि घराच्या शांततेवर अनंत परिणाम झालाय. हे केवळ एक कुटुंब नव्हे, तर संपूर्ण समाजाला धक्का आहे. अशा घटनांनी मानवतेवर प्रश्न निर्माण करतात आणि आपल्याला विचार करायला भाग पाडतात. आपण का असं झालं पाहत राहतो. जगदीशच्या आत्म्यास शांती लाभो हीच प्रार्थना. कुटुंबाच्या दुःखाला शब्द नाही, फक्त अश्रू आणि हृदय पिळवटून टाकणारी शून्यता आहे. देव अशी वेदना कुणाच्या घरात येऊ नये हीच अपेक्षा. बागलाण वृत्तांतसाठी श्लोक भांबरे.